राज्यातील सर्व नागरिकांच्या नजरा आज एका मोठ्या घोषणेवर खिळल्या आहेत. होय, Rajya Nivadnuk Aayog आज दुपारी 4 वाजता पत्रकार परिषद घेणार असून त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. एकीकडे विरोधी पक्ष मतदार याद्यातील त्रुटींवर आक्रमक भूमिका घेत आहेत, तर दुसरीकडे राज्य निवडणूक आयोगाने ठरवलेल्या वेळेतच निवडणुका पार पाडण्याची तयारी दाखवली आहे. राज्यभरात गेल्या काही दिवसांपासून मतदार यादीतील त्रुटी आणि अपूर्ण याद्यांचा मुद्दा तापलेला आहे. महाविकास आघाडी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने 1 नोव्हेंबरला मुंबईत सत्याचा मोर्चा काढण्यात आला होता. त्याआधी 2 दिवस निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांसोबत झालेल्या भेटीगाठींमध्ये मतदार यादीतील घोळ आणि गोंधळ दूर करण्याची मागणी करण्यात आली. दरम्यान आज विरोधी पक्षातील काही प्रमुख नेते दिल्लीकडे रवाना झाले आहेत. तेथील भारतीय निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांकडे ते तक्रार नोंदवणार आहेत. त्यांचा आरोप आहे की मतदार यादीतील मोठ्या प्रमाणात गोंधळ असून अनेक मतदारांची नावे चुकीची, दुप्पट किंवा वगळलेली आहेत. मात्र राज्य निवडणूक आयोगानं मात्र आपली भूमिका स्पष्ट केली आहे. निर्धारित वेळेतच निवडणुका पार पाडल्या जातील. मतदार याद्या सुधारल्या गेल्या आहेत आणि उर्वरित प्रक्रिया वेगानं सुरू आहे, असं आयोगाचं म्हणणं आहे. त्यामुळे आज दुपारी होणारी पत्रकार परिषद राज्यातील राजकीय वातावरणात मोठी हालचाल निर्माण करणार आहे. स्रोतांकडून मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 3 टप्प्यांमध्ये पार पाडण्याची शक्यता आहे. पहिल्या टप्प्यात 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतींच्या निवडणुका, दुसऱ्या टप्प्यात 32 जिल्हा परिषद आणि 336 पंचायत समित्या, तर तिसऱ्या टप्प्यात 29 महापालिकांच्या निवडणुका होऊ शकतात. आज आयोगाकडून नगरपालिका निवडणुकीच्या तारखा प्रथम जाहीर होण्याची शक्यता आहे. सुप्रीम कोर्टाने राज्य सरकार आणि निवडणुका आयोगाला 31 जानेवारी पूर्वी सर्व निवडणुका पूर्ण करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे आयोगासमोर वेळेचं मोठं आव्हान आहे. फक्त निवडणुका घेणंच नाही तर निकालही जाहीर करावे लागणार आहेत. आजपासून ते 31 जानेवारी पर्यंत महाराष्ट्रात निवडणुकांचा धुरळा उडणार हे आता जवळजवळ निश्चित झालं आहे. मात्र यामध्ये अजून एक मोठा प्रश्न उभा राहतो. आयोगाने आज जर तारखा जाहीर केल्या तर विरोधकांची भूमिका काय असेल? मतदार यादीतील त्रुटी दूर झाल्याशिवाय निवडणुका घेऊ देणार नाही, असा इशारा महाविकास आघाडीसह इतर पक्षांकडून देण्यात आला आहे. म्हणूनच आजच्या पत्रकार परिषदेनंतर राज्यात नवीन राजकीय संघर्षाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. एकीकडे मतदार यादीचा वाद, दुसरीकडे निवडणुकीचा कार्यक्रम. राज्यातील राजकीय तापमान सध्या शिगेला पोहोचलं आहे. आता सर्वांच्या नजरा लागल्या आहेत राज्य निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेकडे, जी आज दुपारी 4 वाजता पार पाडणार आहे. या पत्रकार परिषदेत आयोग निवडणुकीच्या तारखा जाहीर करतो का किंवा आणखीन काही नवा निर्णय घेतो हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तर आज महाराष्ट्राच्या राजकारणात होणार आहे एक मोठा निर्णायक क्षण. दरम्यान तुम्हालाही अशाच पॉलिटिक्स रिलेटेड अपडेट्स हव्या असतील तर आमच्या India Leader या पेजला फॉलो करायला विसरू नका.